आपण नवीन माणसांना भेटतो तेव्हा त्यांच्या स्वभावाचा अंदाज लावणे कठीण असते. पहिल्या भेटीत एखादी व्यक्ती चांगली वाटते, पण नंतर ती व्यक्ती वाईट ठरू शकते. या उलट पहिल्या भेटीत एखादी व्यक्ती वाईट वाटते, पण नंतर ती चांगली असू शकते. पण काय झालं असतं जर पहिल्या भेटीतच माणूस कसा आहे हे ओळखता आलं असतं तर? आज आपण चाणक्याने सांगितलेल्या 5 युक्तींचा आजच्या काळात कसा वापर करता येईल हे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ छोटासा आहे, पण तुमच्या लाईफमध्ये खूप उपयोगी ठरू शकतो. शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूयात. नंबर 1, वागणुकीवर लक्ष द्या. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला भेटतो तेव्हा त्याच्या वागणुकीवर लक्ष देणं गरजेचं आहे. नैसर्गिकरित्या वागणारी व्यक्ती आणि अनैसर्गिक वागणारी व्यक्ती सहज ओळखता येते. चला उदाहरणाने समजून घेऊयात. राहुल आपल्या ऑफिसमध्ये नुकतीच नवीन रुजू झालेल्या स्नेहाला भेटतो. ऑफिसमध्ये ती खूप हसतमुख असते, सर्वांशी मैत्रीपूर्ण वागते. पण जेव्हा राहुल तिला एका स्टोअरमध्ये पाहतो तेव्हा ती तिथल्या मालकाशी रागात बोलत असते, त्यांना तुच्छतेची वागणूक देत असते. त्यातून राहुलला समजते की स्नेहा ऑफिसमध्ये जे वागते ते खोटे आहे. तिचा खरा स्वभाव तो नाही आहे. तिचा खरा स्वभाव आता राहुलच्या समोर आलेला असतो. नंबर 2, त्यांचा स्वभाव ओळखण्याचा प्रयत्न करा. आपण हॉटेल किंवा कॅफे अशा ठिकाणी भेटलात तर तिथल्या कामगाराशी त्यांचे बोलणे कसे आहे ते पहा. वेटरशी त्यांची वागणूक त्यांचा स्वभावाचा खरा चेहरा दाखवते. चला यासाठी नेहा आणि अजयचे एक सुंदर उदाहरण घेऊयात. लग्न जमवण्यासाठी नेहा आणि अजय यांची पहिली भेट एका रेस्टॉरंटमध्ये ठरते. अजय दोघांसाठी जेवणाची ऑर्डर करतो. जेवणादरम्यान तो वेटरला अगदी आदराने बोलत असतो. तसेच निघताना तो त्याचे आभार मानतो आणि जरा जास्तच टिप त्याच्यासाठी टेबलवर ठेवून देतो. नेहाला अजयचा चांगला स्वभाव आवडतो आणि इतरांचा आदर करण्याची सवय पण खूप आवडते आणि ती लग्नासाठी आपला होकार कळवते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्यांशी आपण कसं वागतो यातून आपला खरा स्वभाव दिसून येतो. नंबर 3, समस्या हाताळण्याची पद्धत ओळखा. एखादी समस्या आली किंवा अपेक्षित नसलेली गोष्ट बोलली गेली तर तो व्यक्ती कसा प्रतिसाद देतो ते पहा. चला उदाहरणाने समजून घेऊयात. मीरा आणि तिचा सहकारी विनोद एका प्रोजेक्टवर काम करत असतात. त्यांना अचानक प्रोजेक्टमध्ये डिलिव्हरीच्या वेळेस काही त्रुटी आढळतात. सगळ्यांना खूप टेन्शन येतं, पण विनोद शांतपणे आलेल्या त्रुटी समजून घेतो, त्यावर विचार करतो आणि काही उपाय सुचवतो. त्यामुळे क्लायंटला ऑन टाईम प्रोजेक्ट डिलिव्हरी देता येणं शक्य होते. या प्रसंगातून मीराला समजून जातं की विनोद खूप समजूतदार आणि समस्यांपेक्षा उपायांवर जास्त लक्ष देणारा व्यक्ती आहे. मित्रांनो, जीवनात अशा माणसांची सोबत मिळाली तर आपण कोणत्याही समस्या अगदी सहजपणे हाताळू शकतो. नंबर 4, पार्श्वभूमीचा अंदाज घ्या. पल्लवी कॉलेजमध्ये नवीनच असते. तिथे तिला सिद्धार्थ भेटतो, पण पल्लवीला सिद्धार्थच्या स्वभावाबाबत काहीच माहीत नसते.
त्यामुळे कॉलेजवरून घरी गेल्यानंतर ती सिद्धार्थच्या सोशल मीडिया प्रोफाईल पाहते. त्याचे मित्र कोण आहेत, त्याची पास्ट जर्नीचा अंदाज घेते. त्याचे फोटो पाहून पल्लवीला कळतं की सिद्धार्थ एक निसर्गप्रेमी मुलगा आहे, तसेच त्याला साहसी खेळाची आवड आहे. म्हणून सोशल मीडियावर व्यक्तीच्या प्रोफाईलवर जाऊन त्याचे मित्र, त्याचे फोटो, त्याची पार्श्वभूमी पाहून एक प्रकारचा अंदाज घेता येऊ शकतो. नंबर 5, स्वतःच्या अंतर्मनाची ऐका. आपले अंतर्मन नेहमी जागृत असते. एखादी व्यक्ती जर खोटे वागत असेल तर आपले मन आपल्याला वेळोवेळी सूचना देत असते. त्यामुळे आपल्या मनाचा आवाज ऐकायला शिका, त्यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, नेहमी अंतर्मनाचे ऐका, ते आपल्याला योग्य दिशा दाखवत असते. मित्रांनो, वरील गोष्टीचा डोळसपणे विचार करा आणि तुमच्या आयुष्यात चांगली माणसे कमवा. जे आपले नाहीत ते कधीच आपले होणार नाहीत. अशा व्यक्तींना सोडून देणे चांगले. आपल्या आयुष्यात लोकांना कमवा आणि बघा आयुष्य किती सुंदर होतं. आपला आजचा प्रवास इथेच संपतो. तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून तुमच्या आयुष्यातल्या लोकांबद्दल योग्य निर्णय घ्याल अशी आशा आहे. शेवटी जीवनात चांगल्या माणसांची सोबत आणि खरा स्वभाव ओळखणे हेच आपल्या यशाचे गमक आहे. चला तर मग याच प्रेरणादायी विचारांनी पुढे चला आणि तुमचं जीवन अधिक सुंदर बनवा.